वेरूळ येथे धर्मवीर छत्रपती श्री शंभूराजे राज्याभिषेक दिन करण्यात आला साजरा. श्री मा मालोजीराजे भोसले समाधीच्या संवर्धनाकरता राज्य सरकार तसेच पुरातत्व खात्याने लक्ष द्यावे. महंत श्री अभयानंद गिरीजी महाराज. धर्मवीर छत्रपती श्री शंभूराजे राज्याभिषेक दिन सोहळा सरदार मालोजी राजे भोसले समाधीस्थळ श्री घृष्णेश्वर मंदिर श्री क्षेत्र वेरूळ या ठिकाणी सरदार मालोजीराजे भोसले यांच्या समाधीस्थळ वेरूळ येथे साजरा करण्यात आला. प पु महंत श्री अभयानंद गिरीजी महाराज, कैलास आश्रम वेरूळ, श्री विठ्ठल अण्णा बाराते, श्री तुळजाई दुर्ग प्रतिष्ठान भूम, शिवप्रेमी वेरूळ यांच्या वतीने मालोजीराजे भोसले यांच्या समाधीस हार पुष्प अर्पण करून राज्याभिषेक दिन साजरा करण्यात आला. तसेच स्वच्छता अभियानही घेण्यात आले. या प्रसंगी महंत स्वामी अभयानंद गिरीजी महाराज म्हणाले की माहिती फलकाअभावी दु याकडे दुर्लक्ष होत आहे. तसेच समाधीच्या आजूबाजूस नाना प्रकारचा कचरा साचलेला आहे. म्हणून मी विनंती करतो की याकडे राज्य सरकारने पुरातत्व खात्याने लक्ष द्यावे. या प्रसंगी अभयानंद गिरीजी महाराज, तुळजाई दुर्ग प्रतिष्ठानचे विठ्ठल अण्णा बाराते, जितेंद्र हजारी, श्रीकांत भालेराव, शिवसेना तालुका उपप्रमुख योगेश मिसाळ, मनोज मडकर, भाऊसाहेब मिसाळ, पुरातत्व विभाग कर्मचारी. MaharashtraLokNews चॅनलसाठी शिवराज आव्हाड, खुलताबाद ग्रामीण.
ओके. जय शिवराय, जय शिवराय, जय महाराष्ट्र. आज आम्ही या वेरूळ या तीर्थक्षेत्रावर महाराष्ट्रातील तमाम हिंदू युवक ही या महाराष्ट्रातील गडकिल्ल्यांची, पूर्वजांची सेवा करताना आज या वेरूळ क्षेत्रावर आलो असताना या मंदिराची, या समाधीची ही अवस्था पाहून आम्ही समस्त महाराष्ट्रातील युवक शोकाकुल आहोत. म्हणून करिता महाराष्ट्र राज्य सरकार, आदरणीय शिंदे साहेब, आदरणीय अजितदादा, आदरणीय मुख्यमंत्री साहेब, आपणास आम्ही विनंती करत आहोत. या वेरूळ क्षेत्रावरील ही दुरावस्था पाहून युवकांच्या मनामध्ये खिन्नता उत्पन्न होत आहे. याचं कारण असं आहे, या वेरूळ क्षेत्रामध्ये विविध ठिकाणी आपल्या पूर्वजांच्या समाध्या आहेत आणि या समाध्यांची अवस्था खूप मनाला खिन्न करणारी अशा प्रकारची झालेली आहे. या पुरातत्व विभा विभागाला सुद्धा आमची विनंती आहे की आपण सुद्धा याकडे थोडंसं आणखी लक्ष देण्याची गरज आहे. या समाधींच्या मंदिराजवळ पाहिलं असता, इथे दुरावस्था पाहिली असता खिन्नता वाटते की नाना प्रकारचा कचरा या ठिकाणी पडलेला आहे. याच्याकडे देखील विभागाचं दुर्लक्ष आहे. आणि या असणाऱ्या विविध समाध्या, पूर्वजांची असणारी मालो मालोजी राजांची समाधी या असणाऱ्या सगळ्यांच्या समाध्या पाहिल्या, त्यांच्या दर्शनाकरता जाण्याकरता सुद्धा मार्ग नाही आणि दर्शनाला गेलं असता पूजा करण्याचा सुद्धा सर्वसामान्य युवकाला अधिकार नाही. म्हणून आमचे असणारे पूर्वज त्यांच्या असणाऱ्या या समाध्या असून देखील जर आम्हा युवकांना यांची पूजा करण्याची जर आम्हाला परवानगी मिळत नसेल तर ही आमच्या महाराष्ट्राची दुर्दैवाची गोष्ट आहे. महाराष्ट्राचं मोठं दुर्दैव आहे की आमचे पूर्वज असून आम्हाला त्यांची पूजा करण्याची आणि परवानगी घ्यावी लागते आणि ती मिळत नाही. दुसरी गोष्ट, आमच्या पूर्वजांची समाधी असून देखील या समाधीचं संरक्षण करण्याकरता, स्वच्छता करण्याकरता इथे माणसं नाहीत. इतकी दुरावस्था दुरावस्था आहे की इथे नाना प्रकारचे विधी करण्याकरता, सांडपाणी सोडण्याकरता ही जागा वापरली जाते. या मंदिराचा परिसर पाहिला असता वाईट वाटतं की एवढं मोठं महाराष्ट्र शासन काम करत असताना शासनाचं दुर्लक्ष या आमच्या पूर्वजांकडे कसं असावं. म्हणून या समस्त महाराष्ट्रातील युवकांच्या वतीने मी स्वामी अभयानंदगिरी या महाराष्ट्र शासनाला, आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांना आणि या पुरातत्व विभागाला विनंती करतो, पुनश्च एकदा विनंती करतो की आपण या आमच्या वेरूळमधील असणाऱ्या आमच्या पूर्वजांच्या समाध्यांकडे, समाधी स्थळांकडे, समाधी मंदिरांकडे, समाधी स्मारकांकडे एक लक्ष द्यावं. असणारी या स्वच्छते.
बातम्या व नवीन अपडेटसाठी MaharashtraLokNews चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल बटन दाबायला विसरू नका, जेणे काय होईल, आम्ही जे नवीन व्हिडिओ अपलोड करू तो आपणास मिळून जाईल.